इथं ओसरी बसून पिता माझा करी संध्या, माझा करी संध्या, पिता माझा करी संध्या. इथं ओसरी बसून पिता माझा करी संध्या. माय माझी ग हरण अमृताने भरी तांब्या, माय माझी ग हरण अमृताने भरी तांब्या. अग भूकल तानेल मला कोण ग म्हणेन, कोण ग म्हणेन मला कोण ग म्हणेन. अग भूकल तानेल मला कोण ग म्हणेन. माय ग एक माझी तोंड कोमेजल जाणेन, माय ग एक माझी तोंड कोमेजल जाणेल. सासूचा ग सासरवस तू तर सोस सखे बाई, सोस सखे बाई, तू तर सोस सखे बाई. सासूचा ग सासरवस तू तर सोस सखे बाई. उलटून जाब then आपल्या ग कुळी नाही, उलटून जाब then आपल्या ग कुळी नाही. भूक लागली पोटाला आवळी ती कसा मिळी, आवळी ती कसा मिळी, आवळी ती कसा मिळी. भूक लागली पोटाला आवळी ती कसा मिळी. लेक जेव म्हणायला माय माझी नव्हती घरी, लेकी जेव म्हणायला माय माझी नव्हती घरी. कामबाई करू करू हाताला ग आली लाली, हाताला ग आली लाली, हाताला ग आली लाली. कामबाई करू करू हाताला ग आली लाली. माझ्या मायच्या बगर कोण म्हणे ना शिनली, माझ्या मायच्या बगर कोण म्हणे ना शिनली. शेजी ग घाली न्हाऊ नाही भिजला माझा माथा, नाही भिजला माझा माथा, नाही भिजला माझा माथा. शेजी ग घाली न्हाऊ नाही भिजला माझा माथा. माय गवळण घाली नाऊ भरला रांजण झाला रिता, माय गवळण घाली नाऊ भरला रांजण झाला रिता. शेजी ग घाली जीव ताटी राळ्याचा ठोकळा, राळ्याचा ठोकळा, ताटी राळ्याचा ठोकळा. शेजी ग घाली जीव ताटी राळ्याचा ठोकळा.
माय गवळण वाडी जीऊ भात साळीचा मोकळा, माय गवळण वाडी जीऊ भात साळीचा मोकळा. काय ग पाते बाई माझ्या अंगाचा ग बांधा, अंगाचा ग बांधा, माझ्या अंगाचा ग बांधा. काय ग पाते बाई माझ्या अंगाचा ग बांधा, माझ्या मायेच्या ग हातचा खाते मी तूप सांजा, माझ्या मायेच्या ग हातचा खाते मी तूप सांजा. अग्नीच्या ग पुढं दळत होते चिल, दळत होते चिल, दळत होते चिल. अग्नीच्या ग पुढं दळत होते चिल. माझ्या माया वाचून ग कोणी म्हणेल काम केलं, माझ्या माया वाचून ग कोण म्हणेल काम केलं. असं सपन पडलं बसते सपनी उठूनी, सपनी उठूनी बसते सपनी उठूनी. असं सपन पडलं बसते सपनी उठूनी. असं जीवाला वाटत याव मायला भेटूनी, असं जीवाला वाटत याव मायला भेटूनी. माय वाचून ग कोणी म्हणेल माझी बाळा, म्हणेल माझी बाळा, कोणी म्हणेल माझी बाळा. माय ग वाचूनी कोण म्हणेल माझी बाळा, कोण म्हणेल माझी बाळा, समजा चैताचा उन्हाळा. कोण म्हणेल माझी बाळा, समजा चैताचा उन्हाळा. मी ग माहेराला जाते उंच पाय माझा पडे, पाय माझा पडे, उंच पाय माझा पडे. मी ग माहेराला जाते उंच पाय माझा पडे. माझे ग माता पिता गंगासागर येती पुढे, माझे ग माता पिता गंगासागर येती पुढे. जाईन मी माहेराला बसेन ग पाटावरी, बसेन ग पाटावरी, बसेन ग पाटावरी. जाईन मी माहेराला बसेन ग पाटावरी. माय माऊलीचा माझ्या विसावा ग तुझ्या घरी, माय माऊलीच्या माझ्या विसावा ग तुझ्या घरी. सासर वासाईन गेली काकण कोपराला, काकन कोपराला गेली काकन कोपराला. सासर वासाईन गेली काकन कोपराला. बोलती माऊली ग काय जाच लेकराला, बोलती माऊली ग काय जाच लेकराला. अंतरीच्या ग गुजाच्या हृदयात झाल्या गाठी, हृदयात झाल्या गाठी, हृदयात झाल्या गाठी. अंतरीच्या ग गुजाच्या हृदयात झाल्या गाठी. सार सोसते मी बाई माझ्या ग माईसाठी, सार सोसते मी बाई माझ्या ग मायसाठी. मायच्या गुजान जीवाला ग केलं येड, जीवाला ग केलं येड, जीवाला ग केलं येड. मायच्या गुजान जीवाला ग केलं येड. सुखाच्या कांदणीन राती उघडलं कवाड, सुखाच्या कांदणीन राती उघडलं कवाड.